असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत. जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत. जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीसी. नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीसी. रिमझिम पहाळीच गाणं बोलतो झाडांशी. रिमझिम पहाळीच गाणं बोलतो झाडांशी. वेण्या गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या. वेण्या गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या. पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबानी सजल्या. पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबानी सजल्या. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो.
झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला. देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. पोरामध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा. पोरामध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा. दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाच घर कस लख उन्हात बांधतो. पावसाच घर कस लख उन्हात बांधतो. खोडी काढून खट्याळ झाड आड तो लपतो. खोडी काढून खट्याळ झाडा आड तो लपलो. खोडी काढून खट्याळ झाडा आड तो लपतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो. रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो.